नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलदोला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या शाळेमध्ये इयत्ता सातवीमध्ये विज्ञानाच्या पाठात असलेला न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या तोंडून बघणार आहोत. तर चला आपण बघूया न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम. संत न्यूटन काय म्हणतात?
संत न्यूटन असे म्हणतात, एखाद्या वस्तूवर बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही, अर्थात त्या वस्तूचे त्वरण घडत नाही.
त्वरण घडत नाही.
त्वरण म्हणजे काय?
तोरण, त्वरण, अरे ते त्वरण आहे, त्वरण, तोरण नाही. काय ते? त्वरण. तर त्वरण म्हणजे काय?
त्वरण म्हणजे वेगातील हा बदल किती सेकंदात होतो त्यावरून प्रति सेकंदात होणारा वेगातील बदल काढता येतो, त्याला त्वरण असे म्हणतात.
त्वरण म्हणजे आपल्या त्या गतीमध्ये होणारा बदल किती सेकंदात होतो तो बदल आपल्याला काढता येतो. न्यूटनचा पहिला नियम काय म्हणतो? चला पुन्हा एकदा सांगा, पहिली ओळ सांगा सगळेजण.
एखाद्या वस्तूवर बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही.
एखाद्या वस्तूचा जर त्याच्यावर बल कार्य करत नसेल तर वस्तूचा वेग बदलत नाही. आपण छोट्याशा या उदाहरणातून बघू. काय दिसतंय आपल्याला इथं? एक फुटबॉल. फुटबॉल जागचा हलत नाही, फुटबॉल जशाला तसाच आहे. आता या फुटबॉलला आपण जोपर्यंत बल लावत नाही फुटबॉल हलणारच नाही. का हलत नाही हा? तर याचं जडत्व आहे. जडत्व म्हणजे त्याचं वस्तुमानाशी त्याची तुलना करता येते. खरं बघितलं तर न्यूटनचा गतिविषयक नियम हा जडत्वाचाच नियम आहे. चल लात मार. आता बघा, लात मारल्यानंतर हा फुटबॉलानं आपली जागा बदलली. फुटबॉल कुठे गेला? समोर. पण त्यानं अडवल्यामुळे फुटबॉल थांबला. तू मार तिकडून. आता थांबला. म्हणजे याच्यावर जेव्हा बाह्य बलानं कार्य केलं तेव्हा फुटबॉलानं आपली जागा बदललेली आहे. आता आपण आणखीन एक बघूया जडत्वाचा नियम, आपल्या गतिविषयक नियम. चला करून दाखवा पटकन एक जण. आता इकडे बघा, हा वाळून भरलेला ग्लास आहे आणि या ग्लासवर एक पुष्टा आहे. या पुष्ट्यावर एक आपण नाणं ठेवलेलं आहे. काय ठेवलेलं आहे? नाणं. आता या नाण्याला याच्यावर ठेवायचंय आणि हा पुष्टा जोरात ढकलायचा. बघूया काय होतंय. नाणं कुठं पुढं पडलं का आत पडलं याच्यात? का बरं पडलं असेल याच्यामध्ये नाणं आतमध्ये? कारण याला जडत्व आहे. काय आहे? जडत्व. म्हणून पुष्टा निघून गेला गतीच्या नियमानुसार आणि नाणं आत पडलेलं आहे. आता बघा, हा एक टेबल आहे. काय हा? चला या टेबलला जोपर्यंत आपण बाह्य बल लावणार नाही टेबल तिथंच राहणार आहे. पण आता टेबल ढकलू बरं आपण. चला ढकला.
यानं आपली जागा बदलली का? बदलली, कारण याला बाह्य बल कार्य करतं. बरं, टेबल ढकलण्यासाठी जेवढं बल लागलं तेवढंच बल एखादी ट्रक ढकलण्यासाठी पुरेल का? म्हणजे तुम्हाला जेवढी ती वस्तू आहे त्या प्रमाणातच बल लावावं लागणार आहे. आता हा जर फुटबॉल जर आपण एखाद्या डोंगराच्या उतारावरून सोडला, असा उतारावरून सोडला, तर तो फुटबॉल थांबेल का? नाही, जोपर्यंत त्याला कोणी अडवणार नाही. एखाद्या दगडानं, एखाद्या वस्तूनं जर त्याला अडवलं तर तो अडू शकतो. आता बघा, इथं काय दिसतंय? वर वर काय दिसतंय? इकडं वर पंखा. आता आपण पंखा चालू करू. पंखा चालू केला आपण. आता पंख्याची गती एक समान झाली. फिरतोय का पंखा? हो. आता पंखा बंद करा. आता बंद केल्यानंतरही तो काही काळ फिरतच आहे, बरोबर आहे? म्हणजे तो गतिमानच आहे. हा देखील न्यूटनचा गतिविषयक नियम आहे. तर काय म्हणतो न्यूटनचा नियम? चला म्हणायचा.
एखाद्या वस्तूवर बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही.
नसेल तर नाही, बदलत नाही. आणि पुढे
अर्थात त्या वस्तूचे त्वरण घडत नाही.
त्वरण घडत नाही. म्हणजे वस्तूला जर आपला वेग बदलायचा असेल तर त्याला काय आवश्यक आहे? बल. आणखीन एक उदाहरण सांगतो तुम्हाला. तुम्ही कारमध्ये बसलेले आहात. कारमध्ये बसल्यानंतर कार एक समान गतीने चालते, पण कारचा ड्रायव्हर जेव्हा ब्रेक मारतो तर आपण सगळे काय होतो, कसे होतो दाखवा, पुढं पडतो.